गेल्या 11 वर्षाच्या अमृत कालखंडामध्ये भारत एक विकसित राष्ट्र बनण्याच्या दृष्टीनं एक एक पाऊल पुढे टाकताना आपण बघतो. देशाची अर्थव्यवस्था मजबूत होताना आपण बघतो. आज देशा जगामध्ये देशाची 5 नंबरची अर्थव्यवस्था, मजबूत अर्थव्यवस्था म्हणून बघत असताना आता ती चौथ्या नंबरपर्यंत आपण पोहोचलो आणि हे वास्तव आपल्या सगळ्यांना मान्य करायला लागतं. आणि याला मोदीजींचं सरकार, मोदीजींचं धोरण, मोदीजींचा सर्व समाजविषयक विकास हे या सगळ्या भूमिकेला कारण आहे, हे आपण सगळेजण जाणून. आत्ताच आपण बघितलं असेल की काही दिवसापूर्वीच भारत चौथ्या नंबर अर्थव्यवस्थेमध्ये पोहोचतोय. जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही आपण भारत होताना अनुभवतो. त्यामुळं हे सगळं बघत असताना आपण सगळ्यांनी बघितलं असेल, पूर्वी हे शक्यच नाही, हे होऊच शकत नाही अशा पद्धतीचं भूमिका घेणारे अधिकारी, भूमिका घेणारं सरकार, पण आज या सगळ्या परिस्थितीमध्ये हे होऊ शकतं आणि अशक्य काहीच नाही ही भूमिका घेऊन काम करणारं सरकार, हे मोदीजींचं सरकार आपण सगळेजण या निमित्तानं अनुभवतो. आज या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला तर आपण जनतेला जबाबदार आहोत ही भूमिका कायम भारतीय जनता पक्षाच्या आदरणीय मोदींच्या सरकारनं कायम आपल्या ठेवून काम केलं आणि ती परिस्थिती आपण सगळेजण बघतो. जनतेच्या हिताचा पारदर्शी कारभार केला पाहिजे. जनतेला जे पाहिजे ते देत असताना देशाच्या विकासाची भूमिका समोर ठेवली पाहिजे आणि हे सगळं करत असताना हे पारदर्शी काम झालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे, देशाचे काही माजी पंतप्रधान असे बोलत होते की आम्ही दिल्लीतनं 1 रुपया पाठवला तर जो लाभार्थीपर्यंत 20 पैसे 15 पैसे पोचतो अशा पद्धतीची व्यवस्था या देशाची आहे. हे त्या तात्कालीन पंतप्रधान जे Congress पक्षाचे नेते होते ते कबूल करत होते. सगळ्यात मोठा बदल आपण अनुभवला असेल, आज एवढी मोठी पारदर्शकता याच्यामध्ये आली. देशातून पाठवलेला प्रत्येक रुपया हा लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं काम आता या सरकारच्या माध्यमातून होताना आपण बघतो. प्रत्येक स्कीम असेल, सरकारचं धोरण असेल, किसान सन्मान योजना असेल, ज्या ज्या योजना असतील या सगळ्या योजनांचे पैसे डायरेक्ट लाभार्थीपर्यंत पोहोचवत असताना पारदर्शी कारभार करण्याचं काम आणि झालेलं आपण सगळेजण बघताय.
देशात झालेल्या घोटाळ्याचा विषय आपण बघितला असेल, पूर्वी सरकार म्हणलं की घोटाळा हाच विषय असायचा. 11 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सन्मानानं आणि अभिमानानं सांगू, मोदीजींच्या कालखंडामध्ये असा कुठलाही घोटाळा समोर आलेला आपण कधी पाहिला नाही. नाहीतर 2G spectrum, Bofors असा एक कोळसा खान असा एक विषय नाही की ज्या ठिकाणी घोटाळा. पण आता आपण मोदीजींचं सक्षम नेतृत्व काम करत असताना पारदर्शकतेला मोदीजींनी दिलेलं स्थान आणि त्या दृष्टीनं केलेलं काम आपण बघितलं असेल आणि आपल्या सरकारवर किंवा सरकारच्या व्यवस्थेवर ठेवलेलं नियंत्रण आपण बघितलं असेल तर त्यातून आपण सगळेजण बघतो की पारदर्शी सरकार आपल्या सगळ्यांच्या पुढे देण्याचं काम आज आपण या देशामध्ये बघतो. 11 वर्षामध्ये एक मजबूत अर्थव्यवस्था, जगातली मजबूत ज्या 5 अर्थव्यवस्था आहेत, 4 अर्थव्यवस्था आहेत, त्याच्यामध्ये भारताची अर्थव्यवस्था आलेली बघताय. त्यामुळं हे सगळं करत असताना मोदीजींनी फक्त भारतीय जनता पक्ष मजबूत नाही केला, सबका साथ सबका विकास ही भूमिका घेतली. शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यासोबत गोरगरीब जनतेला स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना स्वतःचं घर स्वतःला त्याला मिळालं पाहिजे. आज आपण पाहतो, आज महाराष्ट्राचं एकट्याचं उदाहरण घेतलं तर मोदीजींनी माझ्या देशातल्या प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका सरकार आल्यानंतर मांडली आणि आज आपण सगळेजण पाहतोय. पहिल्यांदा मी महाराष्ट्रातच सांगतोय तुम्हाला, देशात तर सगळ्यांना घर देण्याची योजना चालू आहे, पण गेल्या 10 वर्षामध्ये जेवढे लाभार्थी होते, जवळजवळ 30 लाख लाभार्थी होते की ज्यांना घर प्रतीक्षित होतं, 8-8, 10-10 वर्ष प्रतीक्षित असणारे, या सगळ्या लाभार्थ्यांना 30च्या 30 लाख लाभार्थ्यांना घर देण्याचं काम मोदींच्या माध्यमातून झालं. हे क्रांतिकारी काम आहे. आता एकही लाभार्थी शिल्लक नाही. नव्यानं आम्ही सर्वे करायला सांगितलं मोदीजींनी, आता नव्यानं सर्वे करून आपण लोकांना ज्यांना घर नाही त्यांचा सर्वे करून त्यांना घर देण्याची भूमिका घेतली. हे फक्त घरापुरतं मर्यादित नाही आहे. या चारही बाजून आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर या सगळ्यांना योजना, सामान्य माणसाच्या योजना पुढे घेऊन जाण्याचं काम मोदीजी करतायत. हे सगळं करत असताना देश विकास करतो. मोदीजी कधी म्हणले नाही की हा विकास माझ्यामुळे झाला, हा विकास 140 कोटी जनतेमुळे झाला. की जनतेला सोबत घेऊन जेव्हा सरकार काम करतं तेव्हा या सगळ्या गोष्टी उभ्या राहतात. त्याचं सगळेजण आपण सगळेजण या गोष्टी आपण पाहतो. देशाचा आपण पाहिला असेल आजपर्यंत संरक्षण क्षेत्रामध्ये आज देश मजबूत आहे. एक मजबूत देश, एक मजबूत क्षमता असणारा देश, अण्वस्त्र निर्मितीपासून सगळ्या गोष्टींची क्षमता आज देशामध्ये संरक्षणासाठी लागणाऱ्या असंख्य गोष्टी बनवण्याचं काम आज या देशामध्ये होताना आपण सगळे बघतो. विमानापासूनचे अगदी अण्वस्त्रापासूनच्या सगळ्या गोष्टी देशामध्ये बनवण्याचं काम आज मोदींच्या माध्यमातून होताना आपण बघतो. ऑपरेशन सिंदूर एक त्याचं उदाहरण आहे. जर आमच्या देशाकडे कोणी वाकड्या नजरेने बघाल तर त्याला कशा पद्धतीचं उत्तर दिलं जातं हे पहलगामचं उदाहरण बघितलं आपण, त्यावेळी झालेला एअर स्ट्राईक आपण बघितला असेल, पाकिस्तानमध्ये घुसून केलेल्या अतिरेक्यांचे उद्ध्वस्त केलेले तळ आपण बघितले असतील. आणि आता ऑपरेशन सिंदूर या नावानं जे आपण बघितलं असेल की जो हल्ला आपल्या देशातल्या निरपराध नागरिकांच्यावर केला होता आणि त्या हल्ला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्याने जी योजना आखली आणि त्याला ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं, की ज्या आमच्या भारताच्या आमच्या भगिनींचं सिंदूर ज्या लोकांनी पुसलं त्या भगिनींना न्याय देण्याची भूमिका आदरणीय मोदीजींच्या सरकारनं आणि भारताच्या आपल्या तिन्ही सैन्य दलानं, खास करून त्या तिन्ही सैन्य दलाचं मी मनापासून आपण कौतुक करतोय, मोदीजी पण त्यांनाच श्रेय देतात, त्यांनी जो बदला घेतला तो आपण सगळ्यांनी अनुभवला. त्यामुळं एक विकासाचं युग तयार झाल्याचा अनुभव आपल्या सगळ्यांच्या समोर या माध्यमातून येतो. आपण बघितलं 2014 पूर्वी सरकारी योजनेचा लाभ लाभार्थीपर्यंत पोहोचण्यासाठी येणाऱ्या अडचणी, त्यासाठी लाभार्थ्यांना करावा लागणारा संघर्ष आणि त्यामध्ये लाभार्थ्यांच्या पर्यंत पोहोचत असताना मी आता बोललो की लाभार्थ्यापर्यंत ज्या गोष्टी पोहोचायच्या होत्या त्या मध्यस्थ असायच्या, एजंटाचं साम्राज्य असायचं सगळ्या ठिकाणी. आणि आता हे सगळं बाजूला पडलं. आता आपण बघितलं असेल की सरकारने डीबीटी प्रणालीचा अवलंब केला आणि आता ज्या ज्या सगळ्या योजना येतात, पाठीमागं आपण बघितलं असेल की अनेक सरकारी योजना यायच्या, मग ते साहित्य खरेदी करणं, मग ते लोकांना देणं, मग त्याच्यामध्ये एजंट, किती एजंट असायचे, सरकारी, निमसरकारी, खासगी, आणि या सगळी परिस्थिती आपण बघितलं असेल. आता डीबीटीवर लोकांचा या लाभार्थ्यांचे सगळे पैसे येतात आणि त्या माध्यमातून लाभार्थ्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं. थेट बँक खात्यामध्ये आता आपण बघितलं असेल किती बँक खाते, किती लोकांची बँक खाती बँकेमध्ये होती. आज आपण बघितलं असेल की जवळजवळ बहुतांश लोकांची, काही हाताच्या बोटावर काय असेल कुठं मी नाही म्हणणार, 100% लोकांचे बँक खाते उघडले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सन्माननीय मोदींच्या सरकारने घेतली. त्याचा लाभ आता आपण झालेला आपण बघताय. 2014 पूर्वी आपण सगळ्यांनी बघितलं असेल, प्रत्येक सामान्य माणसाला आपल्या आरोग्याविषयी काळजी असायची. आता आपलं सामान्य जीवन जगत असताना एखादा माणूस आजारी पडला, त्याच्या पुढे खूप मोठा प्रश्न असायचा की आपण उपचार कसे घ्यायचे, उपचारासाठी पैशाची व्यवस्था कशी करायची, कुटुंब सगळं काळजीत असायचं. पण मोदीजींच्या सरकारमध्ये 2014 नंतर मोदीजींनी आणलेली आयुष्यमान भारत योजना, आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत की आयुष्यमान भारत योजनेतनं 5 लाखापर्यंतचे सगळे उपचार मोफत करण्याचं काम या मोदींच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आपण सगळेजण पाहतोय. आणि त्यातून एक सामान्य माणसाला विश्वास आहे की कसलीही परिस्थिती आली, अगदी कसलंही आरोग्याचं संकट आलं तर मोदीजींचं सरकार आपल्या पाठीशी उभं आहे, आयुष्यमान भारत योजना आपल्या पाठीशी उभी आहे. हे काम खऱ्या अर्थानं करण्याचं काम मोदीजींनी केलं आपण बघताय. मोठमोठी हॉस्पिटल्स उभी राहतात, एम्स उभे राहतात. एक एम्सच्या ऐवजी आता किती एम्स झाले. मेडिकल कॉलेजला आपण बघतो, सगळ्या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस होत आहेत, त्या ठिकाणी लोकांना आरोग्याच्या सुविधा मिळत आहेत. नवीन डॉक्टर तयार होत असताना खूप मोठ्या संख्येने डॉक्टर्स उभे होतात, तयार होताना आपण बघतोय. हे सगळं सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी आपल्याकडं घडताना आपण पाहतो. पूर्वी आपण सगळ्या गोष्टीला अवलंबून असायचो, परदेशावर अवलंबून असायचो. मोबाईल पासून सगळ्या वस्तू बघितल्या आपण तर सगळ्या मेड इन इंडिया हा खूप अभावाचा विषय असायचा. आपण मेड इन चायनामध्ये खूप चांगली वस्तू आहे म्हणून आपण पुढे यायचो. आज ही सगळी व्यवस्था मोडून काढली. आज मेड इन इंडिया ही भूमिका मोदीजींनी घेतली. आणि आपण बघतो आज देश खूप वेगाने पुढे जातो आणि या सगळ्या गोष्टी या देशामध्ये बनल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका मोदीजींनी घेतली. मला वाटतं बहुतांश हातामध्ये असणारे मोबाईल परदेशात बनायचे, बहुतांश हातातले सगळे मोबाईल, आयफोन पासून सगळे मोबाईल आपण बघतो की आता ते देशामध्ये बनतात आणि आपला देश आत्मनिर्भर देश म्हणून पुढे येताना आपण सगळेजण याकडे पाहतो.